असं आहे की बावनकुळे काय म्हणतात हे बावनकुळेवर सोडा. आम्ही आमच्या पक्षाच्या काम करतोय, तुम्ही तुमच्या पक्षाच्या काम करा. Maharashtra ची जनता ठरवेल ना. ज्या प्रकारे पक्षाला तुम्ही फोडले, ज्या प्रकारचे आमदारांना तुम्ही विकत घेतले, ज्या प्रकारचे गंदी राजकारण तुम्ही सुरू केलं आहे, आम्ही हे सगळे करत नाही. आमच्या पक्षाच्या धोरण आहे की 80% समाजकारण, 20% राजकारण. बावनकुळे हे लोकसभेची पराभव बघून हताश झाले आहे, निराश झाले आहे. उद्धव ठाकरे साहेबांच्या नाव घेण्याशिवाय कोणताही काम भाजपा पक्षाला नाही आहे आणि हे सगळं बघून आम्ही फक्त निवडणूकची वाट पाहतोय. 4 जूनला कळेल कोण काय करतोय, कोण काय केलं आहे, सगळं जनता समोर येईल.
2024ची लोकसभा निवडणूक उद्धव ठाकरे यांच्या आयुष्यातील सर्वात वाईट निवडणूक असेल, अशी टीका केली आहे.
बघू ना, तेच म्हणतोय ना की कोण कोणासाठी काय वाईट आहे हे आम्ही बघू. 4 जूनपर्यंत थांबायचे आहे. आम्ही असा लोकांवर काही प्रतिक्रिया देणार नाही. आम्ही जनता समोर जाऊन नतमस्तक होऊन जनता समोर आमचे विषय मांडू. नंतर जनता निर्णय देईल ना काय करायचे आहे, कोण काय केलं आहे, ट्रिपल इंजनची सरकार कशी फेल झाली आहे, महागाई बेरोजगारीचा काय हाल आहे, हे सगळं जनता बघत आहे आणि जनता निर्णय देईल.